त्यामुळे मार्ग निघेल आणि जो अपेक्षित काम करणं अपेक्षित आहे आपल्या सगळ्यांना ते नक्की होईल.
भाऊ, जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या आमदारांची संख्या जास्त आहे, दोन खासदार जिल्ह्यामध्ये विरोधी पक्षाचेच आहेत, असं काय राजकीय आव्हान वाटतं?
कुठं
हे आव्हान आवडतं मला, त्यामुळं आव्हानाची नसेल तर मग काम करायला मजाच येत नाही. तेव्हा मी आपल्याला सांगेन, कोणाशी समन्वय राखायचा परिस्थितीनुसार ठरेल. या फल सोलापूर जिल्ह्याचा विकास करत असताना, सोलापूर जिल्ह्याच्या जनतेला न्याय देत असताना जे जे विकासासोबत येतील, जे जे सोलापूर जिल्ह्यासोबत राहतील, जनतेसोबत राहतील, ते सोबत राहतील. आणि शेवटी आपण सगळं करत असताना या ठिकाणी हे सरकार येत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्याही लोकांच्या खूप अपेक्षा आहेत, जनतेच्या खूप अपेक्षा आहेत. या सगळ्या अपेक्षेच्या पूर्तीने काम करायला लागेल आपल्याला.
कुठं तर मोहिते
काय
जिल्ह्यातील पक्षाच्या एका आमदारांना रणजितसिंह मोहिते पाटलांना पक्षाने नोटीस दिली.
पाटलांनाच अ, चितपट करण्यासाठी, चेकमेट देण्यासाठीच कुठं जयवीरूची टीम देवाभाऊनी पाठवली अशी देखील चर्चा आहे.
मला एक समजत नाही आहे, आपण काय एवढा भाऊ करताय, अशी काय परिस्थिती आहे, एवढं मोठं नाव कशासाठी आपण हे करताय? परिस्थिती ठरवेल काय असेल. त्यामुळे असं काय समजायचं कारण नाही आहे. वेळ आल्यानंतर का jaykumar gore आला होता हे समजेल, काय अडचण नाही.
पक्षांतर्गत काही करगुडे झाल्या होत्या, त्याची तक्रार करण्यात आली होती.
रणजितसिंह मोहिते पाटलांवर कारवाई.
अजून जसं म्हणावं तसं काही कारवाई झालेली दिसत नाही.
आता मला मला परिस्थिती समजून घेऊ द्या.
आपण रिपोर्ट देणार का? ओके.
पक्षाचा विषय आहे, त्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष असतात, पक्षाची वेगळी यंत्रणा इथं काम करते. प्रशासकीय काम, सरकार, बाकीच्या गोष्टीसाठी व्यवस्था म्हणून मी पालकमंत्री म्हणून काम करेन. पण माझे सहकारी आमदार पण खूप इथं आणि खूप सिनियर आहेत, काही मंत्री म्हणून काम केले, पालकमंत्री म्हणून काम केले, त्यांच्याही त्या सगळ्यांना सोबत घेऊन समन्वय राखून आपल्याला काम करायला लागेल. काम करेन, काळजी नका करू.
अनेकदा रामभाऊंनी मागणी केली आहे की अ, रणजितसिंह मोहिते पाटलांना भाजपमधून काढा, आमदारकीचा राजीनामा घ्या.
पक्षाने नोटीस दिली आहे त्यांना.
नेमकं काय आहे, नेमकं कशासाठी अडलंय?
आता हे सगळं पक्षाचे प्रदेशाध्यक्ष ठरवतात, पक्षाचं शीर्ष नेतृत्व ठरवतं, त्यामुळे ते ठरवतील. आणि ही जी परिस्थिती समोर आहे, कुणाला नोटीस आलं किंवा कुणाचा काय निर्णय घ्यायचा आहे, हे पक्ष योग्य वेळी ठरवतं. हा भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांना माहिती असेल, हा पक्ष शिस्तीने चालतो आणि शिस्तीत राहतो तोच पुढे जातो.
शिस्तीनं राजीनामा घेतला जाईल.
आणि वेळ शिस्तीत राजीनामा घ्यायचा द्यायचा हा पार्टीचा विषय आहे. पण मी एक सांगतो, भारतीय जनता पार्टीसोबत भारतीय जनता पार्टीला अडचण होणारं कुठलंही कृत्य, माझ्या कार्यकर्त्यांना अडचण होणारं कुठलंही कृत्य या जिल्ह्यामध्ये चालवू देणार नाही, हा विषय क्लिअर आहे.
एक एकच.
आणि माझ्या जनतेच्या, सोलापूर जनतेच्या हिताचा जो विषय आहे, पाण्याचे प्रश्न आहे, एम I D सीचा प्रश्न आहे, मायग्रेशनचा प्रश्न आहे, सोलापूर शहराची लोकसंख्या वाढते का कमी होते याचा प्रश्न आहे, आणि अनेक विषय असे आहेत की ते विषय आपल्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. हे खुले विषय खूप महत्त्वाचे नाही आहेत. हा विषय तर तुम्ही चिंता नका करू, सगळ्या विषयाचे औषध सगळ्याकडे असतात, त्यामुळे बाकी चिंता नका करू. माझं म्हणणं आहे की मीडिया आपण सगळे मिळून एक सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी आपण प्रयत्न करू. ज्या गोष्टी अनेक वर्षापासून घडलेल्या नाहीत त्या घडवण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मला वाटतं पालकमंत्री म्हणून मला अपेक्षित आहे, ते आपण सगळेजण द्याल अशा अपेक्षा या निमित्तानं करतो.
आपण काही वर्ष दुष्काळी भागाचं आहे.
मी मला खेदानं आणि दुर्दैव हे आहे, मला खेदानं काही गोष्टी बोलायला लागतात. मी ज्या तालुक्यात आमदार म्हणून काम करतो त्यातल्या एकाही गावाला शेतीला आणि पिण्याला पाणी नव्हतं. पंधरा वर्षाचा प्रचंड संघर्षानंतर आज मी माझा तालुका दुष्काळमुक्तीकडे चाललेला आहे. सत्तर टक्के भागात पाणी आहे, उरलेल्या तीस टक्के भागात पाणी आम्ही येणाऱ्या तीन वर्षामध्ये आम्ही घेऊन जातोय. आणि मी जनतेला शब्द दिला आहे की पाच वर्षानंतर पाणी या विषयावर निवडणूक करणार नाही. पण असं असताना आपण बघतो की माळशिरससारख्या तालुक्यामध्ये बावीस बावीस गावांना पाणी नाही आहे. आणि मी लोक एम I D C नाही, बाकी खूप गोष्टी आहेत, पण पाणी नाही हा हा म्हणजे मनाला बेचैन करणारा विषय आहे. जेव्हा मी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या भागात फिरत होतो तेव्हा त्या भागातल्या लोकांना आशा होत्या की अरे मान तालुक्यामध्ये तुम्ही पाणी दिलं तर आम्हाला इथं पाणी द्यायला काय अडचण आहे. मला आनंद आहे की माझा एक सहकारी तिथं एक आमदार म्हणून प्रचंड मोठं काम त्या सातपुतेजींनी केलं आणि आमदार काय असतो हे जनतेला समजलं. नाही तर आजपर्यंत आमदाराचं काम आमदारानं कधीच केलं नव्हतं, अशी परिस्थिती आहे. त्याच्या अगोदर पुन्हा तुम्ही म्हणणार की विजयदादा आणि अन्य गोष्टीवर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं, मी त्या विषयावर जाणार नाही. पण मी या मुद्द्यावर जाईन की एवढं सगळं आपल्याकडं असताना, वर्षानुवर्ष सत्ता असताना, वर्षानुवर्ष मंत्रिपद असताना, वर्षानुवर्ष सरकारमध्ये असताना माळशिरसची बावीस गावं पाणी अजून पाणी का नाही आहे? मी आत्ता येतानाही या बावीस गावाच्या पाणी प्रश्नासंदर्भात माननीय विखे पाटील साहेबांशी चर्चा केली आणि मी त्यांना विनंती केली की मी बावीस गावातल्या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीत मी फिरत होतो तेव्हा शब्द दिला आहे आणि त्या बावीस गावांना आपल्याला पाणी द्यायला लागेल. असे काही विषय आहेत जे विषय घेऊन आपल्याला पुढे जायला लागेल आणि काम करायला लागेल. त्यामुळं जो जो शब्द माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या आमदारांनी, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी दिलेला असेल जनतेला, माझ्या मुख्यमंत्र्याची जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या पूर्तीसाठी झपाटल्यासारखं काम करू, काळजी करू नका.